श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. तर बघा, प्रत्येक घरामध्ये काही ना काहीतरी आजारपण असतं, कोणाची तब्येत बरोबर नसते किंवा कोणाचं म्हणतात ना व्यक्तिमत्व निरोगी नसतं. तर अशा व्यक्तींनी काय करायचं बघा, सतत आपल्या घरातलं आजारपण जाण्यासाठी किंवा आपल्या स्वतःला आपल्या कुटुंबाला जर निरोगी ठेवायचं असेल तर गुरुमाऊलींनी दिलेल्या ह्या सेवा ह्या प्रभावी सेवा आहेत. खूप म्हणजे खूप प्रभावी सेवा आहेत. साक्षात या सेवेमागे त्यांचा आशीर्वाद आहे. ह्या सेवा जर तुम्ही केल्या तर घरात कसलीही आजारी व्यक्ती असू द्या किंवा कसल्याही आजाराने म्हणा, किंवा जर आपल्याला वाटत नसेल की आपण निरोगी नाही आहेत किंवा आपल्याला काहीतरी आजार आहे, आपलंही काहीतरी दुखत आहे, तर तेव्हा तुम्ही ही सेवा करा, तुमचे सगळे आजार दूर निघून जातील. तर बघा कोणती सेवा आहे ते धुमावती तीर्थ हे सगळ्याला माहिती आहे. बघा धुमावती तीर्थ हे कसं बनवायचं तर एक तांब्याचं फुलपात्र घ्यायचं, तांब्याचं जे फुलपात्र असतं ते घ्यायचं, त्यात पाणी घ्यायचं आणि आपली जी तीन मधली बोटं आहेत ती त्या पाण्यात बुडवायची आणि आपल्या नित्यसेवेमध्ये जो माला मंत्र आहे बघा तो बोलायचा. आणि ज्याच्यासाठी तुम्ही ही सेवा करणार आहात, तुम्ही जर स्वतःसाठी ही सेवा करणार आहात तर तुम्ही स्वतः मम म्हणायचं. आणि जर तुम्ही दुसऱ्यांसाठी ती सेवा करणार असाल, समजा तुमच्या आईसाठी, वडिलांसाठी, भावासाठी, बहिणीसाठी किंवा नातेवाईकांसाठी जर असेल तर त्यांचं नाव घेऊन हे धुमावती तीर्थ म्हणायचं. अशा पद्धतीने तुम्ही जर हे धुमावती तीर्थ बनवलं आणि त्या आजारी व्यक्तीला जर तुम्ही प्यायला दिलं किंवा घरात शिंपडलं आणि तुम्ही जर तुम्ही स्वतः पण जर आजारी नसाल पण तुम्हाला वाटत असेल की आपल्याला भविष्यामध्ये काही आजार होऊ नये किंवा आपल्या घरावर आजाराबाबतीतलं काही संकट येऊ नये, तर तेव्हाही तुम्ही ही सेवा नक्की करू शकता. तर महामृत्युंजय मंत्र, आता दुसरी सेवा बघा, महामृत्युंजय मंत्राचं तीर्थ कसं बनवायचं तर एका तांब्याच्या फुलपात्रात तुम्ही काय घ्यायचं, पाणी घ्यायचं आणि आपल्यामधले ज्या हाताची बोटं आहेत ते पाण्यात बुडवायची आणि आपल्या जे नित्यसेवेत महामृत्युंजय मंत्र आहे तो महामृत्युंजय मंत्र म्हणायचा. तो किती वेळेस म्हणायचा, एक माळ जप करायचा आणि ते एक माळ जप करून जे काही आपल्याला आता तीर्थ बनवायचे, आता ते तीर्थ कशावर बनवायचं बघा, तुम्ही तुमच्या घरात जर रुद्रयंत्र नसेल तर तुम्ही महादेवाच्या पिंडीवरही तीर्थ बनवू शकता. तीन बोटे बुडवायची आणि महामृत्युंजय मंत्र म्हणायचा.
महामृत्युंजय मंत्र तुम्हाला माहितीच आहे काय आहे तो. ओम त्र्यंबकम यजामही सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात मृत्युमोक्षीयम अमृतात असा एक माळ तुम्हाला जप करायचा आहे आणि त्याचं तीर्थ बनवायचं आहे. आणि ते तीर्थ तुम्ही जे कोणी कॅन्सर कॅन्सरची व्यक्ती असेल, ज्याला कॅन्सर झालेला असेल किंवा अतिशय ग गंभीर असा आजार आहे किंवा घरात असं वाटतं की सतत कोणाला ना कोणाला तरी आजारपण चालूच असतं किंवा एखादी व्यसनची मुक्ती असे सॉरी व्यसनाधीन व्यक्ती असेल त्यालाही तुम्ही हे महामृत्युंजय मंत्राचं तीर्थ देऊ शकता आणि त्याच्यातून तुम्ही त्या व्यक्तीचं आजारपण दूर करू शकता. तिसरी सेवा अशी आहे की हे बघा, आरोग्य यंत्र असतं आपल्याकडे, तर ते क कितीच राहतं, सोळा, छप्पन्न, अकरा असं तांब्याचं जे आरोग्य यंत्र आहे तर त्या तांब्याच्या आरोग्य यंत्रामध्ये तुम्ही आता ह्याची पण सेम प्रोसेस आहे की तांब्याच्या फुलपात्रामध्ये तुम्ही पाणी घ्यायचं, फुलपात्र घ्यायचं, त्यात पाणी टाकायचं, त्या पाण्यामध्ये तुमची मधली जी काही तीन बोटं आहेत ती पाण्यात बुडवायची आणि पाण्याला स्पर्श करायचा आणि त्याच्यावर पण तुम्ही एक महामृत्युंजय मंत्राचा एक माळ जप करायचा आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आणि ते तीर्थ ते तीर्थ तुम्हाला आजारी व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे. म्हणजे सेम करायचं जे तुम्ही धुमावती तीर्थ केलेलं आहे आणि आजारी व्यक्तीला प्यायला दिलेलं आहे, सेम तसंच महामृत्युंजय मंत्र तीर्थ केलेलं आहे, आजारी व्यक्तीला प्यायला दिलेलं आहे, सेम हेच की आरोग्य यंत्र जे आहे त्याचं पण तीर्थ तुम्ही महामृत्युंजय मंत्राची एक माळ आणि श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ करून तुम्ही ते तीर्थ जर आजारी व्यक्तीला किंवा घरातल्या सगळ्या व्यक्तींनी पिलं तरीही चालेल, पण तुम्ही हे आजारी व्यक्तीसाठी करत आहात तर तिलाच तुम्ही प्यायला द्या. घरात थोडंसं शिंपडा आणि बघा त्याचा आजारी व्यक्तीवर लगेच परिणाम होतो की नाही, तुम्हाला लगेच फरक दिसतो की नाही. चौथी अशी सेवा आहे वल्गा सुक्त तीर्थ. वल्गा सुक्ताची सेवा ही अतिशय प्रभावशाली आहे. ज्यांना हाडाचे आजार असतात, मणक्याचे आजार असतात, हाडाच्या संदर्भातले कुठलेही आजार असू द्या, मग जसं की स्पॉन्डिलायसिस असतं, स्पॉन्डिलायसिस हा एक हाडांचाच आजार आहे, त्याच्यासाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाची अशी ही सेवा आहे वल्गसुक्त तीर्थाची. आता त्याचं पण काय करायचं, एक तांब्याचं फुलपात्र घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं, आपल्या हाताची तीन मधली जी तीन बोटं आहेत ती पाण्यात बुडवायची, पाण्याला स्पर्श करायचा आणि जे आपल्या नित्यसेवेमध्ये वल्गसुक्ताचं जे मंत्र आहे ते मंत्र म्हणून तुम्हाला ते तीर्थ काय करायचं, प्यायचं आहे. मग ते अंगदुखी, हाडदुखी किंवा जे स्पॉन्डिलायसिससारखे आजार आहेत, हाडाच्या कुठल्याही संदर्भातले आजार असू द्या, ते सारे आजार तीन आठवड्यामध्ये शंभर टक्के बरे होतात म्हणजेच होतात.
म्हणजे बिना ऑपरेशन करताही तीन आठवड्यामध्ये तुमचे ते आजार बरे होतात म्हणजे होतातच. हे वल्गसूक्त इतकं प्रभावशाली आहे. आजकालच्या काळामध्ये हाडांचा प्रॉब्लेम हा शंभर टक्के जवळपास नव्वद टक्के लोकांना आहे. तर त्यांनी हा प्रभाव सॉरी त्यांनी ही जर सेवा मनापासून केली तर तुमचे हाडांचा जो काही प्रॉब्लेम आहे तो तीन आठवड्यामध्ये नक्की आणि नक्की तुम्हाला कमी म्हणजे तीन आठवड्यामध्ये शंभर टक्के तुम्हाला बिना गोळ्या वगैरे खाता किंवा बिना ऑपरेशन करता तो बरा होतो. ही साक्षात गुरुमाऊलीने दिलेली सेवा आहे, तुम्ही ती मनापासून करा. तर कोणते कोणते बघा, मी तुम्हाला परत सांगते की धुमावती तीर्थ एक आहे, त्याच्यानंतर आपण पाहिलं महामृत्युंजय तीर्थ एक आहे, त्याच्यानंतर आरोग्य यंत्राची जी सेवा आहे सोळा छप्पन्न आणि अकरा ह्या आरोग्य यंत्राची जी तिसरी सेवा आहे, आणि चौथी सेवा आणि खूप प्रभावी सेवा म्हणजेच वल्गासूक्त तीर्थाची सेवा. अशा चार तीर्थ बनवून जर तुम्ही घरातल्या गंभीर आजाराच्या व्यक्तीला जर प्यायला दिलं किंवा तुम्हाला वाटत असेल की आपल्या घरात आपण निरोगी नाही आहेत किंवा कुठलं तरी आपलं दुखतंय किंवा आजारपण येतंय, तर अशा व्यक्तींसाठी सुद्धा तुम्ही ते तीर्थ बनवून पिऊ शकता. घरात शिंपडा, किती मोठ्यातले मोठे आजारसुद्धा या तीर्थाने बरे होतात, हे शंभर टक्के सत्य आहे. तर हे चारही तीर्थ जर तुम्ही प्राशन केले, पिले तर नव्वद टक्के दवाखाना आठ दिवसात बंद होतो. बघा, आठ दिवसात जर तुम्हाला नाही या तीर्थाचा फरक जाणवला तर तिथून पुढे सांगा, आपण जेवढे पैसे कमीत कमी साठ टक्के जरी रक्कम डॉक्टरांना दिली द्यावी लागते तेवढी रक्कम तुम्हाला आजारी व्यक्तीला सुद्धा तुम्हाला म्हणजे तुम्ही जी काही सेवा करता तेवढी साठ टक्केसुद्धा तुमची एनर्जी खर्च होणार नाही ही सेवा करताना. तेवढी रक्कम तुम्ही त्या डॉक्टरांना दिलेली असते, पण तरीही त्यातून तुमचं जे काही आजारपण आहे ते बरं झालेलं नसतं. आणि हे तीर्थ तुम्ही कोणी कोणी प्यायचं आहे, निरोगी व्यक्तीही पिऊ शकता, आजारी व्यक्तीही पिऊ शकता. काही म्हणजे काही फरक नाही पडणार आहे की तुम्ही म्हणाल की मला कुठं काय झालं आहे मग मी कशाला पिऊ, असं नाही. उलट तुम्ही जर निरोगी आहात ना खूप चांगलं, पण पुढे जाऊन तुमच्यावर काही आजार येऊ नये त्यासाठी तुम्ही ते तीर्थ घ्यायचं. आणि तुम्हाला ते आरोग्य यंत्र कुठे मिळेल तर तुमच्या जवळपास कुठे मठ, मंदिर किंवा दिंडोरी प्रणीतचं जे केंद्र असेल तिथे तुम्हाला ते आरोग्य यंत्र मिळून जाईल. तर कोणत्या प्र कोणत्या नंबरचं घ्यायचं हे लक्षात आहे तुमच्या की सोळा, छप्पन्न आणि अकरा ह्या नंबरचं तुम्हाला आरोग्य यंत्र घ्यायचं आहे. आणि ते यंत्राचं तीर्थ बनवून तुम्हाला त्याच्यावरती महामृत्युंजयाची एक माळ आणि श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ घेऊन ते तीर्थ बनवायचं आणि ते तीर्थ तुम्हाला आजारी व्यक्तीला प्यायला द्यायचं. अशा मी चार प्रकारच्या तुम्हाला सेवा सांगितल्या, तीर्थ बनवायचे सांगितलेत. ते तीर्थ जर तुम्ही बनवले तर आठ दिवसात तुमचा घरचा दवाखाना बंद होतो की नाही बघा, आणि तीन आठवड्यामध्ये ती व्यक्ती ठणठणीत झालेली दिसेल तुम्हाला.
हे खरंच साक्षात गुरुमाऊलींनी दिलेली आपल्याला ही सेवा आहे. ही सेवा तुम्ही मनापासून करा. तुमच्या आयुष्यात कसलेही संकट, दुःख, आजारपण राहणार नाही आणि घरातली व्यक्ती नेहमी निरोगी राहील. तर ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.